एक लाखाची दारू जप्त एकाच अटक पिंपळगाव बसवंत पोलिसांची कामगिरी निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे येथील न्यू सारंग हॉटेल अँड बार अज्ञात चोरट्याने चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी फोडून दारूच्या पाटल्यांची चोरी केल्याची घटना घडली होती या संदर्भात पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या अनुषंगाने पिंपळगाव बसवंत पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही तसेच तांत्रिक बाबींच्या आधारे तपास सुरू केला होता यातील एका आरोपी सहा जून रोजी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अटक केली आहे त्याच्याकडून जवळपास एक लाख दहा हजार रुपयांच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलाय तर उर्वरित चार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत सदरची कामगिरी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी एपीआय जाधव पी एस आय कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश जाधव अमोल देशमुख नितीन गाडवे, विकास वाळुंज सागर धात्रक यांच्या पथकाने केली बिरो रिपोर्ट नाशिक